पुरातत्व विभागाच्या कार्यालयात भेटलेल्या बुजऱ्या अदितीभोवतीच्या चिरेबंद भिंतीला छोटंसं का होईना खिंडार पाडण्यात विराज यशस्वी झाला होता. इथून पुढं काय बाई करू नि कसं मी करू हे अदितीचं रडगाणं ऐकण्याची मानसिक तयारी ठेवूनच विराज भीमाशंकर ट्रेक करता घराबाहेर पडला होता. ठरल्याप्रमाणे शनिवारी सकाळी पुणे स्टेशनवरून 6:05ची ट्रेन त्यांनी पकडली. 22 जणांचा ग्रुप, बरेचसे नेहमीचे सवयीचे. अदितीच काय ती अगदी नवखी. सम्या सवयीनुसार ट्रेन सुटता सुटता आला. मग त्याची यथासांग पब्लिक धुलाई झाली. बहुतेक सगळे विशी पंचविशीतले. टिंगलटवाळी करत हसत खेळत मजेत प्रवास चाललेला होता. अदितीही हसत बोलत होती, पण आब राखून. स्पर्शही कटाक्षानं टाळताना दिसत होती. तिच्या काहीशा प्रौढ गंभीर चेहऱ्याकडं पाहून अशी सलगी करण्याचं धाडसही कुणी दाखवत नव्हतं. सोबतच्या तरुणांची भाषा, अनुभव जाणून घेण्याची तिची उत्सुकता मात्र विराजला आवडली. सलवार कमीजऐवजी ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट आणि स्पोर्ट्स शूज अशा पोशाखातल्या पाठीला रक्सॅक अडकवलेल्या अदितीला विराजनं क्षणभर ओळखलंच नव्हतं. केवळ पेहरावातल्या बदलामुळं एखादी व्यक्ती एवढी वेगळी दिसू शकते यावर एरवी त्यानं विश्वास ठेवला असता की नाही कुणास ठाऊक. ताठ खांद्यांमुळं आणि स्पोर्ट्स शूजमुळं तिच्या चालण्यात रुबाब होता. चेहऱ्यावरचं बावरलेपण लपत नव्हतं, पण कुतूहल मिश्रित आनंदानं लकाकणाऱ्या डोळ्यांमुळं ती आज खूप निराळी दिसत होती. 2 तासात कर्जत आणि पुढं एसटीनं कशेळीला पोचल्यावर एका उघड्या टेम्पोतून ते खांडसला आले. इथूनच डोंगर चढायला सुरुवात करायची होती. टेम्पोतून उतरताच विराजनं सर्वांसह थेट परशाचं घर गाठलं. शेणानं सारवलेली ओसरी आणि ऐसपैस अंगणाचं परशाचं कौलारू घर विराजला खूप आवडायचं. अंगणात एका बाजूला गुरांसाठी पाण्याची टाकी, थोड्याशा अंतरावर कडब्याची गंजी, दुसऱ्या बाजूला गोठा, तिथं चंद्री आणि वासरं चरत असायची. अंगणातलं ते दृश्य पाहून विराज खुश झाला. परशा! अंगणातून विराजनं साद घातली. उगाचच. खरं तर या घरात त्याला मुक्त प्रवेश होता. आतून काहीच हालचाल जाणवली नाही, पण त्यांच्या स्वागताची तयारी केलेली दिसत होती. ढेलज्यात सतरंजा अंथरलेल्या होत्या. त्यानं सगळ्यांना शूज सँडल्स काढून तिथं बसायला सांगितलं.
घरात प्रवेशणाऱ्या या नवागतांना पाहून गोठ्यातली चंद्री धडपडून उठली, हंबरायला लागली. विराजनं जवळ जाऊन तिच्या गळ्याशी लोळीवरून हात फिरवला. मस्तकावर खाजवल्यासारखं केलं. तिची पाठ थोपटली. ती सुखानं दावणीकडं वळल्यावर त्यानं पुन्हा हाक मारली, परशा आलास का र लेकरा? असं म्हणत परशाची आई डोक्यावर आणि कमरेवर पाण्यानं भरलेल्या भल्या मोठ्या घागरी घेऊन बाहेरून अंगणात आली. विराज चटकन पुढे झाला. तिच्या डोक्यावरची घागर उतरवून ओसरीवर एका बाजूला त्यानं ठेवून दिली. कमरेवरची तिनं उतरवलेली घागरही पहिलीवर व्यवस्थित ठेवली. परशाची माय म्हणजे काठापदराची सुती साडी, हातभर हिरवी काकणं, गळ्यात काळी पोत, बोरमाळ, कपाळावर रुपयाच्या नाण्या एवढं ठसठशीत कुंकू आणि उन्हातान्हात राबून रापलेल्या सुरकुतलेल्या समाधानी चेहऱ्याची मराठमोळी ग्रामीण स्त्री. असं केवळ व्यक्तिचित्र नव्हतं विराज करता, त्याचीही ती माई होती. विशुदा गेल्यानंतरच्या सैरभैर अवस्थेत तो डोंगरावर मुक्कामाला आलेला असताना माईनं त्याची पोटच्या पोरासारखी काळजी घेतली होती. कमरेशी खोचलेला ओचा सोडवत माथ्यावरची चुंबळ माईनं घागरीजवळ ठेवली. डोक्यावरचा पदर पुढं ओढत ओसरीवर आली तसा विराज तिच्या पायांशी वाकला. तिनं तोंड भरून आशीर्वाद दिला. अलाबला घेत म्हटलं, लई हाडकलास र. मागे डोंगरावरच्या मुक्कामानंतर तो परत जायला निघाला तेव्हाही तिनं असंच हाडकलास र लेकरा असं म्हणत त्याला 4 दिवस घरात ठेवून घेऊन मायेनं खाऊ पिऊ घातलेलं होतं. विराज म्हणाला, माई तिथं कोण मला रोज गरम गरम भाकरी, दूध, गूळ, तूप खाऊ घालणार आहे? हं? लगीन केलं असतंस तर कारभारीनं मोप हौशीनं करून घातलं असतं की. पण तुम्ही शहरातली पोरं, ही कंदी काय तुमच्या डोक्यात घुसल सांगता यायचं नाही बाबा. अरे येळेवारी बाशिंग बांधलं असतं तर आत्तापातूर 2 पोरं झाली असती की. बघ परशा तुझ्या परास लहान आहे, पर त्याचं थोरलं आता शाळेत जायला लागलं की. तेच विचारणार होतो मी माई, चंद्या चिंगी कुठं दिसेनात? अरे परवा पंचीम आहे नव का नागाची, पोरांना घेऊन तुळसा माहेरी गेली या. परशा दूध आणाय गेलाय, लई वाडूळ झालं, येईलच आता. बाहेरून दूध आणायला गेलाय का? चंद्री आटली? वय र बाबा, आता दसऱ्या मोहरं येईल बघ, तवा ये खरवस खाया. तुम्ही बसा बाबांनू, आलीच मी. आतून लख्ख घासलेला पितळेचा पाण्याचा हंडा आणून तिनं ओसरीवर ठेवला. तांब्या भांड विराजला देत म्हणाली, तू दे बाबा पाणी समद्यासनी, म्या चाच बघते.
कुणी ते पाणी पिऊन किती गोड आहे ना हे पाणी असं म्हणत तृप्तीची पावती दिली, तर कुणी सोबत आणलेलं बाटलीबंद पाणी पिणंच पसंत केलं. तेवढ्यात परशा आला. पाठोपाठ गावात मागं रेंगाळलेले दीपक आणि समीरही. ओसरीवर विसावलेल्या टीमला परशाची ओळख करून देताना विराज म्हणाला, हा आपला दोस्त परशा. कुणी ट्रेकर स्वतःविषयी फार बढाया वगैरे मारायला लागला ना तर त्याला परशासोबत डोंगर चढाई उतरायला लावतो आम्ही. आणि मग तो ट्रेकर नंतरचे 2 दिवस टिर्री वर करून गप गुमान पडून राहतो, पाणी पण नाही मागत. <laughs> आज परशा आपल्याबरोबर आहे तेव्हा बघालच तुम्ही याचं कौशल्य. असो, तर आता तुम्ही सगळे नाश्ता करून घ्या. चहा येईलच तोवर. आत्ता बरोबर 9 वाजलेत आणि 10 वाजता आपण चढायला सुरुवात करणार आहोत, ठीक आहे? दीपक आणि समीरकडं सगळ्यांची जबाबदारी सोपवून डोंगरावरच्या मुक्कामातल्या खानपानाची व्यवस्था करायला तो परशासोबत बाहेर पडला. त्याच्या नेहमीच्या मदतनीसाला हरीला परशामार्फत आधीच निरोप गेलेला होता. हरी दारातच भेटला. वाणसामानाची यादी आणि पैसे विराजनं त्यांच्याकडे सोपवले आणि तो परतला. तोवर सगळ्यांनी नाश्त्याचे डबे उघडले होते. माझी इडली तुझा खाकरा करत मजेत नाश्ता चालला होता. त्यात दीपक समीर कुठे दिसेनात म्हणून तो स्वयंपाकघरात डोकावला तर दोघं चुलीसमोर बसून चहा चपाती खाण्यात मग्न. साल्यानो, टीमची व्यवस्था बघायला तुम्हाला सांगितलं तर तुम्ही स्वतःच्याच पोटपूजेत दंग, त्यांच्या पाठीत गुद्दे घालत विराज म्हणाला आणि त्यांच्या शेजारीच त्यानंही मांडी ठोकली. अरे माई ऐकायलाच तयार नाही, होय की नाही माये? समीरनं लाघवी सूर लावला. माई तोंडाला पदर लावून खुसखुसत म्हणाली, अरे बाबांनो, त्याला विचाराल का नाही? तो येणार या खात्रीनं आधीच चपाती चुरून ठेवलेल्या पितळीत तिनं चहा ओतला आणि त्याच्यासमोर ती पितळी सरकवली. विराजनं तो काला बोटांनी सारखा केला. पहिला घास घेऊन खुशीत म्हणाला, माई तू या चहा चपातीचं पेटंटच घेऊन टाक. त्याची री ओढत दीपक म्हणाला, I am damn sure या चहा चपातीचे आउटलेट्स पुण्यात झाले ना तर मॅकडी डॉमिनोजचं मार्केट एकदम डाऊन होणार. मॅकडी, डॉमिनोज, पेटंट, आउटलेट या शब्दांचा अर्थ माईला ठाऊक नव्हता, पण पोरं आपली खुशामत करतायत एवढं तिला बरोबर कळलं. ती आणखी घेण्याचा आग्रह करू लागली. अचानक स्वयंपाकघर अंधारल्यानं सगळ्यांनी दाराकडं पाहिलं तर तिथं विभा आणि अदिती उभ्या, दारातून येणारी सूर्यकिरणं अडवून. तरातरा पुढे येत विभा म्हणाली, वाटलंच मला, चुकलेले सम्या दिप्या विरू कुठं तर माईच्या चुली पुढं. माई, तुझ्या हातचं चवीढवीचं खाऊन यांची जीभ ना सोकावलीय. अगं आम्ही एवढ्या भल्या पहाटे उठून काय काय करून आणलंय, यांच्याशिवाय घास उतरेना म्हणून शोधतोय इथं तिथं, तर हे इथं तोबरे भरतायत. आमच्यासाठी काही शिल्लक ठेवलंय की नाही यांनी?
का ग सकाळी सकाळी उगा कालवा करतीयस? फडताळातनं घे पितळ्या आणि ये इकडं. ए पोरी, बैस इथं. ही इबा माहितीची आहे माझ्या. तू नाही दिसलीस कंदी? माईनं अदितीला विचारलं. मी पहिल्यांदाच येतीये, अदिती म्हणाली. खाऊन घे बया, डोंगूर चढायचा हाय, दमशील. असं म्हणत माईनं पितळीत चपाती चुरायला सुरुवात केली. तशी अदिती पटकन म्हणाली, मला नको. अपमान महाराज, घोर अपमान, समीर गरजला. माईसारख्या अन्नपूर्णेचा हा उपमर्द आपली रयत कदापि सहन करणार नाही. कोणती शिक्षा द्यायची या महामूर्ख बालिकेला ते आपणच सांगावं महाराज. रयत आपल्या आज्ञेबाहेर नाही. समीरनं मावळी थाटात बसल्या जागेवरूनच हातवारे करत निवेदन केलं आणि चहा चपातीचा बोकाणा भरला. आपल्या तोंडातला बोकाणा गिळून विराजनं फरमान सोडलं. गुन्हा अजाणतेपणी झाल्यानं बालिकेला माईच्या चहा चपातीची चव आधी चाखवा, मग चपाती चहाची. तरीही तिनं गुन्हा मान्य न केल्यास पितळी काठोकाठ भरून चहा पाजा. शिक्षेची तामिली होईतोवर बालिकेला डोंगर चढण्यास सक्त मनाई करण्यात येत आहे, अशी रयतेत दवंडी द्या. त्यांच्याजवळ बसून लोटपोट हसणाऱ्या विभानं अदितीला ओढून खाली बसवलं. चहा चपातीची पितळी तिच्यासमोर सारली आणि मुकाट खाऊन घे असा इशारा केला. ई, चहा आणि चपाती, शी, असं म्हणत पळ काढणारी तानिया विराजला आठवून गेली. अदितीची प्रतिक्रिया जाणण्यासाठी तो तिच्याकडे पाहू लागला. तिथला प्रत्येक जण उत्सुकतेनं तसंच करताना पाहून ती अवघडून गेली होती. तिचं अवघडलेपण ओळखून समीर दीपकचं लक्ष आपल्याकडे वेधत विराज म्हणाला, आटपा रे लवकर. परशा हऱ्या आल्या असतील तर त्यांनी आणलेला शिधा विभागून त्यांच्याकडं 2 थैल्या द्या. उरलेलं थोडं थोडं सामान आपल्या सॅकमध्ये घाला. पण बोलताना त्याच्या लक्षात आलं की सम्या दीप्याचं आपल्या बोलण्याकडं लक्षच नाहीये. ते अजूनही अदितीकडेच बघतायत. मात्र आता त्यांच्या डोळ्यात कुतूहलाच्या जागी कौतुक तरळत होतं. अभावितपणे त्याचीही नजर अदितीकडं वळली. सगळ्यांच्या रोखलेल्या नजरांकडं साफ दुर्लक्ष करून पितळी हातात घेऊन अदिती मनापासून चहा चपातीचा आस्वाद घेत होती. खाणं संपवून तिनं पितळी खाली ठेवली तेव्हा समीरनं विचारलं, कसा होता माईचा प्रसाद? खासच. लहानपणी सांगलीला आजीकडं जायचे ना तेव्हा हाच नाश्ता मिळायचा, अदिती पुटपुटली. अरे यार, मग नखरे कशाला करत होतीस मघाशी? दीपक उसळला.
नाश्ता झाला होता ना आमचा, हंड्यातलं पाणी संपलं म्हणून आत आलेलो. खूप खाल्लं तर डोंगर चढताना त्रास होईल अशी भीती वाटली. पण काय करणार, महाराजांनी चहा चपाती खाल्ल्याशिवाय डोंगर चढण्यास मनाईचं फरमान काढल्यामुळं. बोलता बोलता तिनं विराजकडं तिरपा कटाक्ष टाकला. एक टक तिच्याचकडं पाहणाऱ्या त्याच्या नजरेत तिची नजर क्षणभर मिसळली नि ती गपकन थांबली. माईकडं बघत अदिती म्हणाली, आजीची आठवण झाली आज. तिचे डोळे पाणावले होते. माईनं तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. आता हा फॅमिली मेलोड्रामा रंगतो की काय या शंकेनं विराज चटकन उठला. ऑर्डर दिल्यासारखा म्हणाला, माई चहा गाळून दे पटकन. विभे, आटपलं ना तुझं, मग उठ ना, पाणी नेऊन दे बाहेर. अदिती, तू ते चहाचं पातेलं नाही. ए साल्यानो, बघत काय उभे राहिलायत? पेपर कप्स काढा सॅकमधून. Come on, hurry up, it's 9:40 already. तो सगळ्यांच्या पितळ्या उचलायला लागल्यावर अदिती म्हणाली, राहू दे, मी उचलते ना. तुला नेमून दिलंय ना काम, ते कर. तो तिरसटला. पितळ्या घेऊन परसदारी गेला. भांबावून त्याच्याकडं बघणाऱ्या अदितीला माई म्हणाली, अगं हे पोरगं असलंच हाय इचिंद्र. आता समद्यांच्या पितळ्या घासून निचळ करून आणल, पुसून फडताळात लावल, तव्वाच हिथून बाहेर पडल. जा बया, तू आपली चहा नेऊन दे समद्यासनी, घे. काही न बोलता अदिती चहाचं पातेलं घेऊन बाहेर आली. विराज येई तो साऱ्यांचा चहा पिऊन झाला होता. तुडुंबलेली पोटं मोकळी करण्यासाठी पांगापांग होण्याच्या आत त्यानं सगळ्यांना एकत्रित बसवून सूचना दिल्या. So friends, we are marching now. पण निघण्यापूर्वी काही सूचना देतोय. सगळ्यांनी त्या कटाक्षानं पाळायच्यात. विशेषतः फ्रीकी मूव्हर्सबरोबर पहिल्यांदाच येणाऱ्यांना मला काही सांगायचं आहे. ट्रेक म्हणजे केवळ मौज मजा, धांगडधिंगा, हास्यविनोद, कॅम्पफायर, गाणी, गप्पा धमाल अशा कल्पनेनं आलेले असाल तर सॉरी, तुम्ही इथूनच परतू शकता. तुमचे पैसे लगेच परत मिळतील. हे सगळं होईल पण वर गावात पोचल्यावर. ट्रेक रूटवर पाळायच्या नियमांबाबत मी जरा जास्तच काटेकोर आहे. माझ्याबरोबर यापूर्वी ट्रेकला आलेल्यांनी तुम्हाला त्याची स्पष्ट कल्पना दिलेली आहेच. तुम्हाला दिलेल्या ब्रोशरमध्येही सगळ्या गोष्टींचा स्पष्ट उल्लेख मी केलेला होता. तरीही काही गोष्टींची पुन्हा आठवण देतोय.
जंगलातल्या प्राण्यांना, पक्ष्यांना आपल्याकडून कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. येता जाता उगाचच झाडं झुडपं ओरबाडू नका. वाटेत मोठमोठ्यानं गप्पा मारणं, आरडाओरड करणं, पानं फुलं तोडणं, ओरबाडणं, पशुपक्ष्यांना विनाकारण दगड मारणं, फोटो करता म्हणून त्यांना हुसकावणं, घाबरून उडायला किंवा पळायला लावणं, प्राणी दिसताच किंचाळणं, पक्ष्यांची घरटी झाडांवरून किंवा कपारीतून काढून घेणं असले प्रकार मी खपवून घेणार नाही. आपण त्यांच्या अधिवासावर आधीच अतिक्रमण करतो आहोत. आपल्या गैरवर्तनानं त्यांना अधिक दुखवायचं नाहीये. शिवाय वाटेत कुठंही कचरा टाकू नका. चॉकलेटचे रॅपर्स, प्लास्टिकच्या पिशव्या, रिकामे कॅन्स, टेट्रापॅक्स, जो काही तुमच्याकडे कचरा असेल तो तुमच्या सॅकच्या साईड पॉकेटमध्ये ठेवा. तुम्हाला तो जर जड वाटत असेल तर माझ्याकडे सोपवा किंवा दीपक, समीर, विभा, परशा यांच्याकडेही किवी बॅग्स दिलेल्या आहेत, त्यातही टाकू शकता. तुमचा कचरा आम्ही कॅरी करू, नो वरी. मागं राहणारा कचरा म्हणजे आपल्या पाऊलखुणा असतात हे लक्षात घ्या. आणि पाऊलखुणांवरून चालण्याची माणसाची सहज प्रवृत्ती जर आपण लक्षात घेतली तर आपल्यानंतर येणाऱ्या ट्रेकर्स पुढे कोणता आदर्श आपण ठेवणार आहोत याचा विचार करा. ओके? सगळ्यांनी होकार भरला. Anybody wants to go back? या त्याच्या प्रश्नाच्या उत्तरादाखल साऱ्यांनी एकमुखानं नकार नोंदवला. तो पुढं म्हणाला, मी तुम्हाला ब्रोशरबरोबर भीमाशंकर अभयारण्याविषयीची छोटी नोटही दिलेली होती. तुम्ही वाचून आलेले असाल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं इथं आढळणारे प्राणी, पक्षी, वनस्पती यांची माहिती तुम्हाला झालेली आहेच त्या नोटमधून. आता निरीक्षण करत सावकाश चला. वर पोचण्याची अजिबात घाई करू नका. तसे 5-1 तासात पोहोचूच आपण, पण संध्याकाळ झाली तरी हरकत नाही. So enjoy the trek, make every moment memorable. All the best. मित्रमैत्रिणींनो, या अदिती विराजच्या निमित्तानं आपल्यालाही भीमाशंकरचा ट्रेक घडणार आहे असं दिसतंय. चला, पूर्वतयारी तर झाली आहे. कदाचित शनिवारी आपण भेटू तेव्हा डोंगर चढाईला प्रारंभ होईल. एक्सायटेड ना? अर्थात तोवर आणखी एखादं उपकथानक सुरू झालं नाही म्हणजे मिळवली. असो, उत्सुकतेला ताणलेल्या अवस्थेत तसंच ठेवून आपलं नेहमीचं कर्तव्य आता पार पाडूया. म्हणजे व्हिडिओ लाईक करणं, लिंक शेअर करणं, चॅनलवर नवे असू तर मैत्र चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकनवर क्लिक करणं वगैरे वगैरे. आणि चॅनलवरच्या वेगवेगळ्या प्लेलिस्टमधले व्हिडिओज देखील आपापल्या आवडीनुसार सवडीनुसार पाहत राहूया. भेटूया शनिवारी रात्री 9 वाजता. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्याही आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.